कविता झुळूक मी व्हावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे. घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी. राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, हळू थबकत जावे कधी कानोसा घेत. कधी रमत कधी रमत गमत वा कधी भरारी थेट, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे. घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. लावून अंगुली कलिकेला हळुवार, लावून अंगुली कलिकेला हळुवार. ती फुलून बघे तो व्हावे पार पसार, ती फुलून बघे तो व्हावे पार पसार. परिजाता परिजाता जाता सुगंध संगे न्यावा, परिजाता जाता सुगंध संगे न्यावा. तो दिशा दिशातून, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. वाटते सानुले झुळूक मी व्हावे, वाटते सानुले मंद झुळूक मी व्हावे. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, गाण्याची चुकली मुकली गोड लकेर. झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर.
शेतात पाचूच्या, शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत. शेतात पाचूच्या, शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत. खुलवीत मखमली, खुलवीत मखमली तरंग जावे गात. खुलवीत मखमली तरंग गावे जात.